राजेंच्या बरोबर आमचा सगळा ग्रुपच एक होता, त्यामुळं सगळेच पिक्चर एकत्रित बघितले.
लग्न झाल्यानंतर.
लग्नाच्या आधी सुद्धा, लग्नाच्या नंतर सुद्धा. तर लग्नाच्या आधी उषा टॉकीजला जो जीता वही सिकंदर लागला होता, तर तो आम्ही सगळेजण एकत्रित बघायला गेलेलो होतो, जो जीता वही सिकंदर. आणि लग्नाच्या नंतर अ, श्री शाहू छत्रपती महाराज आम अखंड सगळ्यांना घेऊन जायचे. आम्ही पिक्चरला गेलो तर एक पन्नास साठ जण पिक्चरला जात होतो. मग त्याच्यामध्ये कभी खुशी कभी गम, कुछ कुछ होता है, मग आम्ही अ, हम साथ साथ है, हे सगळे पिक्चर आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून बघितलेले आहेत. दोघांनी असं कधी गेलो नाही एकट एकटंच पिक्चर बघायला, कारण तसं कधी म्हणजे आमच्यावर कायम आमचा ग्रुप असायचाच ना, दोघं एकटं जाऊन असं पिक्चर बघण्याचा असं कधी मला प्रसंग आठवत नाही.
मग आता
कामातून जरी दोघं म्हणलं तरी मुलं आम्ही सगळेजण मिळून, मुलं आता प्लॅन बनवतात आणि अ, मुलं प्लॅन बनवतात, मग आम्ही सगळेजण मिळून जातो. हो, महाराज असतात, राणीसाहेब महाराज पण येतात, सगळेजण संभाजीराजे, संयोगिता राजे, सगळे मिळून आम्ही पिक्चरला जातो जायचं असेल तर.
नो नो नो. म्हणजे दोघं गेलेलाच नाहीये.
नाही, पिक्चरला गेलेलो नाही.
नाही, म्हणूनच नो नो.
माहिती की तू?